केंद्र सरकारच्या पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयानं महाराष्ट्र किनारी क्षेत्र व्यवस्थापन प्राधिकरण पुनर्रचित करत अधिसूचना जारी केली आहे. ही अधिसूचना काल राजपत्रात प्रसिद्ध करण्यात आली असून पुढच्या 3 वर्षांसाठी हे प्राधिकरण कार्यरत राहील. राज्यातल्या विविध शासकीय आणि खासगी प्रकल्पांना CRZ अंतर्गत मान्यता आवश्यक असते. यासाठी 1998 पासून महाराष्ट्र किनारी क्षेत्र व्यवस्थापन प्राधिकरण कार्यरत होतं. मात्र या प्राधिकरणाची मुदत डिसेंबर 2024 मध्ये संपुष्टात आली. त्यामुळे नवीन प्रकल्पांना मंजुरीसाठी अडचणी निर्माण होत होत्या. राज्य शासनानं प्राधिकरणाची स्थापना लवकर व्हावी यासाठी केंद्र सरकारकडे प्रस्ताव पाठवला होता. त्यानंतर राज्याच्या पर्यावरण आणि वातावरण बदल मंत्री पंकजा मुंडे यांनी पुढाकार घेत सातत्यानं केंद्राशी संपर्क ठेवत हा विषय मार्गी लावला. प्राधिकरणाच्या पुनर्रचनेमुळे राज्यातील प्रकल्प मार्गी लागतील आणि राज्याच्या शाश्वत विकासाला चालना मिळेल. या निर्णयामुळे विकास आणि पर्यावरण संरक्षण यामध्ये समतोल राखत कार्य करता येईल, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे. नव्या प्राधिकरणात प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी, वैज्ञानिक, पर्यावरण तज्ज्ञ आणि स्वयंसेवी संस्था यांचा समावेश आहे. मुंबईमधून हे प्राधिकरण कामकाज पाहणार आहे. CET कक्षाकडून घेण्यात येणाऱ्या प्रवेश नोंदणीला.